काय आहे, कुठल्याही पक्षाची बाजू न घेता फक्त राज्यघटनेच्या दृष्टिकोनातून मी ॲनालिसिस करतो आहे. आपण आपली जी संसदीय पद्धत आहे ती इंग्लंडमधनं घेतलेली आहे, त्याला वेस्टमिन्स्टर मॉडेल म्हणतात, जिथे स्पीकर जो असतो तो अंपायरसारखं काम करतो. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा स्पीकर झाला की तो पक्षाचा राजीनामा देतो आणि अंपायरसारखं काम करतो. तो पुन्हा जेव्हा निवडणुकीला उभं राहतो तेव्हा त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनऑपोज निवडून येतो. त्यामुळे इंग्लंडमधला स्पीकर हा अंपायर असतो. आपल्याकडचा स्पीकर जो आहे तो कुठल्या तरी पक्षाचा सदस्य असतो आणि त्यामुळे त्याच्याकडनं फार न्यायाची अपेक्षा करणं हेच मुळामध्ये चुकीचं आहे. त्यातून स्पीकरनी चार सहा पक्ष बदललेले असतील तर आणखी अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे काय निर्णय येईल हे मी आत्ता सांगू शकत नाही. पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्याचा अधिकार अर्थातच इलेक्शन कमिशनचा आहे, हे आता सगळ्यांना माहिती आहे. इलेक्शन कमिशन ठरवतं की पक्ष कोणाचा आहे, परंतु इलेक्शन कमिशन जे आहे त्याची अपॉइंटमेंट पंतप्रधानांकडनं होते आणि पासष्ट वर्षानंतर त्यांना योग्य कामाची बक्षिसी देण्याचं कामही पंतप्रधानच करतात. त्यामुळे त्यांच्याकडनंही मी हल्ली राज्यघटनेचा प्राध्यापक म्हणून फार न्यायाची अपेक्षा करत नाही. आता राहता राहिले गव्हर्नर, तर गव्हर्नरचीही नेमणूक अध्यक्ष राष्ट्र राष्ट्रपती जे आहेत ते करतात, काढून टाकतात पंतप्रधानांच्या सल्ल्यावरनं. त्यामुळे थोडक्यात काय की या सगळ्या ज्या लोकांनी अंपायरसारखं काम करावं, गव्हर्नर, इलेक्शन कमिशन, स्पीकर यांची विश्वासार्हता आपल्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात घसरतीये. आता पक्ष ठरवताना सुप्रीम कोर्टाने अत्यंत स्वच्छ शब्दात सांगितलं आहे की मूळ पक्षाची राज्यघटना जी आहे त्याचा विचार करावा लागेल. त्याचप्रमाणे पक्षात बलाबल काय आहे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीमध्ये ते पाहावं लागेल, पक्षाच्या आयडिओलॉजीप्रमाणे कोण चालतं ते पाहावं लागेल आणि मग एम एल ए एम पीची संख्या काय, त्यात बहुमत कोणाचं आहे ते पाहावं लागेल. आता हे निर्णय देताना फक्त मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा एम एल एची जर का संख्या आपण लक्षात घेतली तर सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं आहे त्याच्या विरुद्ध हे घटनात्मकदृष्ट्या अधपतन चालू आहे एका तऱ्हेने. कारण शेवट एम एल ए किंवा एम पीज हे का बदलतात पक्ष किंवा त्यांना काय प्रलोभनं दाखवली जातात हे आता सगळ्या जगाला माहिती आहे. त्यामुळे एक फक्त जाता जाता सांगतो की राज्यशास्त्रातलं तत्व आहे हे, म्हणजे मी काही नवीन शोध लावत नाही आहे, की ज्यावेळी पंतप्रधानांना बहुमत असतं, पूर्ण बहुमत असतं, त्यावेळी सर्व यंत्रणा त्यांच्या दबावाखाली येतात, जे इंदिरा गांधींच्या काळामध्ये झालं आणि जे आत्ता मोदींच्याही काळात होत आहे. आणि मग इथे एकपक्ष पद्धती किंवा हुकुमशाहीकडे वाटचाल चालू होते. मग यातनं मार्ग एकच असतो आणि तो म्हणजे सर्वोच्च न्यायालय. तेव्हा माझी एक अशी आशा आहे की आता सर इथून पुन्हा अपील, हा निर्णय चुकला तर अपील सुप्रीम कोर्टाकडे करता येतच. तेव्हा सुप्रीम कोर्ट हा जो अँटी डिफेक्शन लॉ केला आहे राजकीय भ्रष्टाचाराचं निर्मूलन करण्यासाठी, हा भक्कम करण्याचं कार्य सुप्रीम कोर्ट करेल अशी मला एक आशा आहे. आणि शेवट असा आहे की मी गेले कित्येक दिवस तुमच्याशी बोलताना सांगतोच आहे की अंतिम निर्णय जो आहे तो भारताची जनता घेणार आहे. We the people of India, इथूनच राज्यघटना चालू होते. लोकांना हे जे काय चाललंय सगळं हे पटत असेल तर ते पुन्हा याच पक्षाला निवडून देतील, नसेल पटत तर ते दुसऱ्या पक्षाला निवडून देतील. आणि असं अनेक वेळा त्यांनी केलं आहे. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींना आपण प पदावरनं दूर केलं, परंतु जनता सरकार नीट काम कारभार करत नाही तर इंदिरा गांधींना पुन्हा दोन तृतीयांश बहुमतांनी निवडून दिलं. तेव्हा भारताची जनता अत्यंत सुज्ञ आहे. तेव्हा आपण शेवटचा आपला जो विश्वास आहे तो भारताच्या राज्यघटनेवर आणि भारताच्या जनतेवर ठेवूया.
सर, आमदारापद.
सर, पण ही ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे यात लोकशाहीची व्याख्या खरंच बदलल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मी तुम्हाला सांगितलं तसं की मी प्राध्यापक असल्यामुळे फक्त थिअरीबद्दल बोलतो, प्रॅक्टिकल काय चाललंय त्यावर मी बोलत नाही. लोकशाही याचा अर्थच डेमोक्रसी म्हणजे डेमॉस आणि क्रेटॉस म्हणजे पॉवर ऑफ पीपल असाच होतो. अंतिम सत्ता ही लोकांच्या हातात आहे. त्याचं विकृतीकरण झालं असेल तर त्यावर मी बोलणार नाही.
नाही, पण मग एक चिन्हाच्या संदर्भात आज काही निर्णय होऊ शकतो का?
नाही, ते मी आत आत्ता जे ॲनालिसिस के
निवडणूक आयोग अशा पद्धतीने वागतंय किंवा निवडणूक आयोगाच्या काही चुका आहेत या तुम्हाला वाटतं?
निवडणूक आयोगाच्या ज्या चुका आहेत त्या आणि स्पीकर ज्या चुका करतील त्या.